किती छान मस्त असे पांढरे शुभ्रही दिसत आहेत आणि चवीलाही तसेच हे पापड मस्त असे कुरकुरीत व अप्रतिम असे असतात. तर तुम्ही पाहू शकता, न पापड खार किंवा न सोडा वापरता अगदी छान असे दुप्पटीनेही सहज हे पापड फुलत असतात. तर तुम्हाला पापड तोडूनही दाखवते, किती मस्त असा आवाजही येत आहे, त्याहून तुम्हाला कळलंच असेल किती मस्त असे हे पापड. तर एकही पापड न फाटता किंवा न लाटता अतिशय सोपे हे पापड कसे बनवायचे अगदी काचेसारखे कृतीकडे वळूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी गच्च भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा अगोदर 2 तास मी उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. हवं असल्यास तुम्ही गॅसवरती देखील हा साबुदाणा मंद आचेवरती भाजून घेऊ शकतात. मात्र लक्षात ठेवायचं, साबुदाण्याचा रंग बदलू द्यायचा नाही. जर तुम्ही साबुदाणा भाजून घेतला तर भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं, त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामधून बारीक काढून घ्यायचा आणि छान असं बारीक साबुदाण्याची पावडर करून घेणार अशा पद्धतीची. बघा अतिशय छान असं बारीक. आणि तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जर करायचे असतील तर तुम्ही गिरणीमधून देखील दळून आणू शकता. पिठी चाळण्याच्या चाळणीने आता मी हे पीठ चाळून घेणार. जाड भाग साबुदाण्याचा जर राहिला असेल, जाड कण असे, तर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आणि ह्या पिठामध्ये मिक्स करणार. एवढं हे जाड कण शिल्लक राहिलेले आहेत साबुदाण्याचे, तर हे मी परत बारीक करणार मिक्सरमध्ये. छान असं हे साबुदाण्याचं पीठ झालेलं आहे. तर आता हे पीठ तर जास्त भांडे न भरवता लगेच मी आता हे पीठ कढईमध्ये टाकून घेणार. तर ज्या वाटीने मी इथं हे साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथं कोमट पाणी घेणार. तर एक वाटी साबुदाणा, तर त्यासाठी एक वाटी हे पाणी घेतलेलं आहे. मी ह्यामध्ये कोमट पाणी टाकलेलं आहे. तर लगेच आता पटापट हे मिश्रण एकजीव करून घेणार. तर तुम्ही थंड्या पाण्याचा देखील वापर करू शकता. लगेच आता दुसरी वाटी टाकून घेत आहे. तर गरम पाणी असल्यामुळे बघा अशा पद्धतीच्या ह्यामध्ये काही गाठी देखील होऊ शकतात. लगेच तिसरी वाटीही टाकत आहे पाण्याची. तरीही अजून हे मिश्रण घट्ट वाटत आहे मला, तर अजून मी यामध्ये पाणी घालणार. तर अशा एकूण 3 वाटी आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर छान असं चमच्याने मी आता ह्या गाठी मोडून घेणार. लगेच बघा चौथी वाटीही टाकून घेतलेली आहे. आणि आता तर छान असं चमच्याने मी आता ह्या गाठी मोडून घेणार, मिक्स करून घेणार. तर तुम्ही देखील गरम पाण्याचा वापर केला आणि अशा गाठी निर्माण झाल्या आणि चमच्याने सहज मोडत नसल्या तर काहीही घाबरायचं नाही. पुरणाची चाळणी घ्यायची आणि त्याने खाली एक भांडं घ्यायचं आणि पुरणाच्या चाळणीवरती हे मिश्रण टाकायचं आणि ग्लासाने असं ह्यातील चाळणीवरती हे मिश्रण चाळून घ्यायचं. छान असं एकही गाठी त्यामध्ये राहत नाही.
तर पाव चम्मच ह्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ हे कमीच घालायचं. तर मी इथं साधं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये उपवासाचं देखील मीठ घालू शकता. गॅसवरती कढई ठेवल्यानंतर असं परत परत हलवत राहायचं. तर अगोदर मी इथं हाय फ्लेम केलेली आहे गॅसची. तर आता अजूनही मला हे मिश्रण घट्ट वाटत आहे, तर गरजेनुसार मी आता ह्यामध्ये पाणी अजून घालणार. तर एकूण 4 वाटी आपण ह्यामध्ये पाणी अगोदर टाकलेलं आहे. तर मात्र पाण्याची लगेच यामध्ये 5वी वाटी देखील मी टाकून घेतलेली आहे. पाण्याची ही कन्सिस्टन्सी मात्र बघून घ्यायची, म्हणजे मिश्रण किती घट्ट होत आहे त्यानुसार त्यामध्ये पाणी ॲड करायचं. जास्त आपल्याला घट्ट होऊ द्यायचं नाही आणि छान असं ढवळत राहायचं हे मिश्रण हाय फ्लेमवरती. तर बघा असं लगेच हात न थांबवता हे मिश्रण मी चमच्याच्या सहाय्याने ढवळत आहे व त्यातील गाठीही असं केल्याने सहज विरघळत आहे. तर बघा मिश्रणाचा रंग देखील बदलत आहे, तरीही यामध्ये मला घट्टसरपणा जाणवत आहे. तर मी यामध्ये परत पाणी ॲड करणार. घट्ट आहे अजून हे मिश्रण. तर अगोदर 5 वाटी आणि नंतर मी यामध्ये परत पाणी ही 6वी वाटी घालत आहे आणि ही अर्धी वाटी अजून टाकलेलं आहे, म्हणजेच एकूण 6.5 वाटी मी यामध्ये पाणी घालत आहे आणि छान असं मिक्स करत आहे. तर आता गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे. तर हे मिश्रण साधारण 10 ते 12 मिनिट गॅसवरती अगोदर हाय फ्लेमवरती शिजू द्यायचं, नंतर फ्लेम ही लो करून घ्यायची. बघा मस्त रंग देखील बदलत आहे आता ह्या मिश्रणाचा. तर तुम्ही पाहू शकता अशी ही कन्सिस्टन्सी झाली म्हणजे आपलं हे पापडांचा घाटा शिजलेला आहे. बघा किती मस्त कलरही आलेला आहे, अगदी काचेसारखे पारदर्शक असे हे पापड बनणार मस्त. हे बघा कन्सिस्टन्सी अशी राहू द्यायची. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, तुम्हाला डिशमध्ये दाखवते. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. डिशमध्ये टाकल्यानंतर अगदी डिश थोडी खालीवर केली तर सहज हे पसरत आहे. तसंच आता ह्या पापड्या करून घ्यायच्या आहेत. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं हे मिश्रण तयार केलेलं आहे. तर चमच्याने टाकत असताना चमचा ह्या पापडीवरती फिरवायचा नाही, त्याने काय होईल सहज आपली ही papadi निघतही नाही आणि निघताना फाटत असते. तर असं फक्त चमच्याने टाकत घ्यायचं आहे, आपोआप ते गोल होत जातात, पसरतात. तर बघा किती छान मस्त सुंदर ह्या पापड्या टाकताना दिसत आहेत. मस्त अशी पांढरी शुभ्र ही papadi येत आहे. अगदी सहज टाकतानाही जास्त वेळ लागत नाही, पटापट टाकल्या जात असतात. तर अशा सर्व ह्या पापड्या मी टाकून घेणार.
तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर साधारण संध्याकाळपर्यंत ह्या पापड्या पॉलिथिनवरून आपोआप निघत असतात. तर मी पॉलिथिनला तेल वगैरे काहीही लावलेलं नाही, तरीही या पापड्या सहज निघत असतात. संध्याकाळपर्यंत निघाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ह्या पापड्यांना उन्हामध्ये वाळवून घेतलं तर छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र अगदी काचेसारख्या मस्त असे पारदर्शक, बघा ह्यातून माझे बोटं देखील दिसत आहे आणि छान अशा ह्या सुंदर पापड्या तयार झालेल्या आहेत. तर साधारण एक वाटीमध्ये 100 पापड्या तयार होत असतात. तर बघा असा चमचा फिरवल्यानंतर एवढी ही पातळ papadi येत असते आणि किंचित थोडीशी चमचा फिरवल्याने फाटली देखील आहे, म्हणून त्यावरती चम्मच फिरवायचा नाही. आणि बघा चम्मच न फिरवता किती छान मस्त ही papadi दिसतही आहे. लहान मुलांपासून तर वयस्क मंडळीसुद्धा हे पापड अगदी सहज खाऊ शकतात. एवढे सॉफ्ट, अगदी जिभेवर सहज विरघळणारे हे पापड येत असतात. तर तुम्हाला ही पापड रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी सहज 15 मिनिटांमध्ये हे पापड बनवून तयार होतात. तर बघा तुम्हाला तळूनही दाखवते. न पापड खार किंवा खाण्याचा सोडा वापरता अगदी दुप्पट तिप्पटीने हे फुलणारे पापड पांढरे शुभ्र किती मस्त सुंदर दिसत आहेत. तळल्यानंतर जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मस्त साबुदाणा वडी पापड जराही साबुदाणा न भिजवता किती मस्त आलेले आहेत. आणि बघा किती पटापट अगदी सहज दुप्पट तिप्पटीने फुलतही आहे आणि दिसायला तर किती मस्त पांढरे शुभ्र दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा ही पापड रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.